सर्वांना जय ज्योती, जय भीम. आज सावित्री जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या नाटिकेला आता आपण सुरुवात करत आहोत. चल सावित्री, आपण शाळेला जाऊया.
हो हो, चला.
बघा बा मुलींनो, आज आपल्या शाळेमध्ये तुमच्यासोबत शिकायला चार नवीन मुली येत आहेत म्हटलं. हा, छान त्यांच्याशी मैत्री करायची हा.
हो हो, चार नवीन मुली येणार आहेत बघा.
आज तुम्ही दोघ जण काहीतरी वेगळेच दिसत आहात.
वेगळे म्हणजे काय गं सकू, चांगलं की वाईट म्हणायचं?
चांगले.
हो का?
बरं, मी काय म्हणते, जर त्या नवीन चार मुली आल्या तर मग मला तुमच्यामध्ये नाही का घेणार?
माई, तुम्ही जर आधी मला सांगितलं असतं तर मी छान छान वेण्या बनवून आणल्या असत्या तुमच्यासाठी.
हो का? बरं, ठीक.
वय वय माई, मी तुम्हासनी दोन दोन वेण्या देईन.
बरं बरं, ठीक आहे, मग दोन दोन वेण्या देशील.
एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या.
या या, आमच्या शाळेमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. आता
काय ग मुलींनो, अशा तुम्ही अंतर ठेवून काय बसत्या?
परिचय करून द्या, तुमची ओळख करून द्या मुलींनो.
ओळख करून द्या बघू. बघा, ह्या मुली मला माईच म्हणतात बरं का.
ई
माई, बाई किती छान वाटतं. बरं, ह्या मुली माय माई म्हणतात तर तुला जे वाटेल ते म्हणशील तू, चालेल ना?
हो, मी बाईच म्हणेन.
बरं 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 बरं, तुझा परिचय दे बघू सगळ्यांना.
यांच्याशी ओळख? मला नको यांच्याशी ओळख.
का बरं नको तुला ओळख?
या या ओळख सोळख पाडणाऱ्या नाही आहेत.
मग काय झालं नाही पडत तर?
आणि दिसत नसलं तरी यांच्या कमरेला झाडू आणि गळ्यात मडकं असते, म्हणून आम्हाला यांच्याशी ओळख नको. पण गुरुजी, मी तुम्हाला माझी ओळख सांगू का?
हो का? सांग बेटा, तुझं नाव सांग.
माझं नाव की नाही अन्नपूर्णा सीताराम जोशी आहे. माझ्या आईचं पण नाव सांगू का तुम्हाला?
सांग बेटा, सांग.
मा- माझ्या आईचं नाव की नाही दुर्गा सीताराम जोशी आहे.
बरं बरं, ठीक आहे. मी काय म्हणतो अन्नपूर्णा, तू आता शाळेत आलीस की नाही?
हो गुरुजी.
शाळेत येताना तुला ऊन लागतं की नाही?
हो गुरुजी.
मग तुला जसं ऊन लागतं तसंच यांनाही लागतं की नाही ऊन?
हो गुरुजी.
तू जशी पावसात भिजतेस तशाच याही पावसात भिजतात, भिजतात की नाही?
हो गुरुजी.
मग निसर्ग आपल्यात भेदभाव करत नाही, मग आपण का करायचा भेदभाव? आपण पण माणसा माणसामध्ये भेदभाव करू नये हे सगळं तू डोक्यातून मोड काढून टाक बरं. तुला आता यांच्यासोबतच शिकायचं आहे म्हणून हे सगळं डोक्यातून काढून टाक.
बरं, आम्ही सांगतोय ना, जर ताप लागणार असेल तर आम्हाला लागेल बस. अव मी काय म्हणते, जेव्हा आपण शाळा सुरू केली होती तेव्हा आपल्याला किती आनंद झाला होता की हो की नाही?
हो ग सावित्री.
पण कोणताही सरळ सुद्धा दान मिळतच नाही बघा आपल्याला.
हो ग सावित्री, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. आपण जेव्हा शाळा चालू केली तेव्हा हा विचारही नव्हता मनात आला की हे एवढं मोठं आपलं वैभव होईल म्हणून.
हो ना.
आपण मुलींना शिक्षण दिलं, आता आपलं एक ध्येय पूर्ण झालेलं आहे. आता आपल्या समोर नवीन ध्येय, नवीन आव्हान आहे आपल्या समोर मुलींना शिकवण्याचं.
हो
आता मुलींनी शिकलं पाहिजे हे समाजातील सगळ्या लोकांनी स्वीकारलेलं आहे.
हो, बरोबर बरोबर.
स्वीकारलं आहे की नाही? आता यात या मुलींची काय चूक आहे तू सांग बरं. यांच्यावर संस्कारच तसे झालेले आहेत, झाले आहेत की नाही?
हो हो हो.
त्यात यांची काहीही चूक नाही आहे. संत चोखामेळाच्या आधीपासून चालत आलेली ही रीत आहे. या एवढ्या सहजासहजी सोडतील का?
नाही.
आता आपल्याला दुप्पट मेहनत घेऊन यांच्यावर काम करावं लागेल. यांच्या डोक्यातून ही अंधश्रद्धा, रूढी, परंपरा या आपल्याला काढाव्या लागतील म्हटलं.
हो, पण आपण दोघं आहोत ना, मी तर कोणत्याही संकटाला सामोरं जाण्यासाठी तयार आहे बघा. मला काय वाटतं, ह्या मुलींना आपण अक्षर, आकडे, व्याकरण शिकवण्यापेक्षा ह्या मुलींना आपण एकमेकांमधला भेदभाव कसा दूर करायचा हे जर शिकवलं तर चालणार नाही का?
हो हो.
तुम्हाला काय वाटतं यावर?
अगं हो, बरोबर आहे. पण इकडल्या राज्यकर्त्यांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी या समाजाची होळी पेटवली आहे आणि त्यांनी माणसा माणसातील ही आग नेहमी कायम कशी पेटत राहील, धगधगत कशी राहील तेच हे पाहत असतात.
हो, पण त्यांनी आज कितीही धगधगत ठेवली तरी चालेल, पण मी त्याला समर्थ आहे की त्यांच्याशी सामोरं सामोरं संकटाला सामोरं जाण्यासाठी बघा.
हो ग सावित्री, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. चल आता संध्याकाळ झालेली आहे, मुलींना शाळेसाठी सुट्टी दे.
हो, चला ग मुलींनो, शाळेला सुट्टी झाली आहे आणि सर्वांनी उद्या वेळेवर या बघू. चला चला. अगं फातिमा कुठे गेली?
हाँ, क्या बोल रहे सावित्री?
अगं फातिमा, तुला आनंदाची बातमी सांगायची आहे बघ.
कौन सी बात में बता रही तू बता.
अगं आज आपल्या शाळेमध्ये नवीन चार मुली आल्या आहेत बघ.
हाँ क्या?
नाही, मी माझा विचार असा झालाय की ह्या मुलींसाठी आपण गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवले तर चालणार नाही का?
हाँ ठीक है ना, मैं बनाने लगती तुझे, लेकिन मैं नहीं दूंगी.
बर, नको देशील बाई, तू जसं म्हणशील तसं, पण तू मला मदत कर कशी वाटू लागायला.
वो बामन की लड़की है. हाँ हाँ, मैं मदद करूंगी, लेकिन वो बामन की लड़की है, मैं उनको हाथ से नहीं दूंगी, दे देना उनको.
बर बर. बघा मुलींनो, आज की नाही मी तुमच्यासाठी गुळ शेंगदाण्याचे लाडू आणले आहेत. तुम्हाला आवड आवडतात का मुलींनो?
मला गोड शेंगदाण्याचे लाडू खूप आवडतात.
हो का? बरं, गुळ शेंगदाण्याचे लाडू आणले आवडतात ना, म्हणूनच आणले तुमच्यासाठी.
चला चला, लाडू घ्यायला चला.
अगं मुलींनो, हे घ्या लाडू, घ्या लाडू, लाडू लाडू.
बाई, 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 डरो डरो मत, डरो मत, डरो मत, कुछ नहीं करती, डरो मत, डरो मत.
काहीच नाही करत मी पाल काय. अगं फातिमा, हात नाही करते पालींना. बघ बघ बघ.
चलो ठीक से बैठ जाओ सब जन, कुछ नहीं करती, संभाल दी मैंने सबको.
घ्या मुलींनो, आज बघा, तुम्हाला आज मी दोन दोन लाडू देणार आहेत बघा, कारण की तुम्ही एकमेकांमध्ये कसे मिसळून गेले आहेत मुलींनो. म्हणून आज तुम्हाला जे बाहेर टाकायला गरज होती ते तुम्ही आज बाहेर टाकलंय ना, म्हणून मी तुम्हाला दोन दोन लाडू देणार आहे. चल ग फातिमा, लाडू वाटून घे, सगळ्यांना दे बरं.
वो तू है तेरे हाथ से दे, तू मैं नहीं देती.
घ्या ग मुलींनो. चला मुलींनो, आवडलेत का लाडू तुम्हाला?
हो हो, खूप छान.
हो ना?
हो.
मैं क्या बोल रही सावित्री, लेकिन इतनी सारी छिपकली आई कहाँ से?
अगं फातिमा, ते काही का असो ना, त्या मुली सगळ्या पालीच्या धाकामुळे एकत्र आल्या हे महत्वाचं की नाही?
मतलब मैं कुछ नहीं समझी.
अगं फातिमा, तूच तर म्हणाली होतीस की नाही, छोटे छोटे कदम मंजिले आसानी से पार कर सकते असं म्हणाली होतीस की नाही?
तू जो बोल रही वो सब ठीक हो जाएगा, सही होना.
अगं फातिमा, काही असो, त्या सगळ्या मुली कशा एकत्र आल्या, एकमेकींमध्ये कशा मिसळल्या आणि त्या मुली एक ओवळं सोवळं पाळत होत्या, आज त्या विसरून गेल्या आणि एकमेकींमध्ये मिसळून गेल्या, हे तुला कळलं नाही का सावि- अं, फातिमा?
हाँ हाँ, सब ठीक है, तू बोल रही ना वो सब अच्छा लग रहा है. ऐसा ही होना.
पण मला काय वाटते फातिमा, ज्या गावाला आपल्याला जायचंच नाही त्या गावाची आपण वाट विचारायची कशाला, हो की नाही? पण म्हणून म्हण- म्हणते फातिमा की आपण यानंतर, मला असं वाटते की आपण यानंतर असाच पुढाकार घ्यायला आपली आग म्हणजे संकट संकटाला आपण समोर कसं जायचं यासाठी आपण सज्ज व्हायला पाहिजे फातिमा.
मैं क्या बोल रही सावित्री, कल रात तुम लोग भूखे ही सो गए.
हो ग, काय करणार, घरी बन काहीच नव्हतं, तसंच करावं लागलं ना, उपाशी झोपलो आम्ही दोघंही.
लेकिन मुझे तो बोलना था. अब तुम लड़कियों से क्या बोलेंगी? तुम इतने मानी माणसं आहे तर कोणाला कोणाच्या घरी मागणार नाही, उपाशी झोपणार पण. ऐसा नहीं करने का था तुमने.
अगं फातिमा, आज अशी कशी बोलते? आतापर्यंत तू आपुलकीने बोलत होतीस ना.
हाँ, तुमने बोलना था ना खाना बना. अभी ब- ब- लड़कियों को क्या बोलेंगी तू, क्या खिलाएंगी?
क्या खिलाएंगे, अभी तो कुछ है नहीं, तो क्या करू अभी?
हा, ते झालं म्हणा, ते सगळं ठीक आहे, पण आज याच्यानंतर, आज के बाद में खाना मैं बनाऊंगी और सबको खिलाऊंगी, तब तक तू कुछ बोलना नहीं और ये बात तेरे और मेरे बीच में रहने को होना.
बरं बाई, तू म्हणशील तसं, चल.
हा, ठीक आहे, चल आता घरी जाऊ.
चल चल. हो हो, चला ग मुलींनो, आता शाळा सुटली आहे आणि उद्या वेळेवर या बघू सगळ्यांनी. चला चला.
आई आई आई.
आली का ग तू? आज तू खूप दिसत आहे.
हो. हो, आ- आज की नाही आमच्या शाळेत आमच्या शाळेत खूप मजा आली.
हो का ग?
हो, बाईंनी की नाही आमच्यासाठी गोड शेंगदाण्याचे लाडू करून आणले.
वा वा, छान छान, तुमची तर मजाच झाली मग.
हो, आणि आम्ही खूप मजा केली.
हो का ग?
आणि माहित आहे का तुला, आम्ही ना श- लाडू खाणार ना तेवढ्यात इतक्या साऱ्या पाली आल्या तिथे.
हो. हम्म.
कुठून आल्या ग एवढ्या पाली?
काय माहित.
हं?
आणि आम्ही एकमेकीत इतकं मिसळलो मिसळलो, एकमेकीच्या जवळ गेलो.
दूर हो, दूर हो आधी. त्या सर्व खालच्या जातीच्या मुली आहेत त्या, आणि तिच्या तू खेळली आणि तू रंगली सुद्धा. आम्हाला हात लावू नको, आधी तू आंघोळ करून ये जा.
हो आई, हो.
त्या मुली सोवळं वोवळं पाळत नाही, काही नाही, आणि तू त्यांच्यात खेळली खेटली, हात लावला आणि वरून सांगत पण नाही आई मी मज्जा केली खेळले म्हणून. तुला सांगितलं ना आंघोळ करून ये, परत बाहेर यायचं नाही, जा आंघोळ करून ये.
पण का गं आई, आता तुला पण हात लागला, तुला पण आंघोळ करायला लागेल.
हो, मी पण आंघोळ करते, आधी तू आंघोळ करून ये.
हो हो.
परत का बाहेर आली, आता घर अंगण करू नको, माझं घर सर्व पवित्र अपवित्र करून टाकलं तू. आता परत यायचं नाही, आंघोळ करून ये.
पण मी म्हणते पण मी म्हणते आई, इतक्या साऱ्या पाली इत- इतक्या साऱ्या पाली कुठे आल्याच कशा म्हणते मी?
अगं ती त्या जोत्याची चाल असेल आणि तू आंघोळ करून घे.
हो का?
उद्या मी त्याला जाब विचारते. आणि आता परत काय घर अंगण करू नकोस.
पण पण मी म्हणते आई, इतक्या साऱ्या पाली त्या खिडकीत खिडकीतून आल्याच कशा म्हणते मी?
आता हो बाजू हो हो, तू आंघोळ करून घे जा. आता यायचं नाही बाहेर. आता मी तुझी आंघोळ होईपर्यंत तू जाणारच नाही. तर आंघोळ करेल मगच मग ये.
हो आई, हो आई.
तर आता यायचं थांबूनच राहणार आहे मी. या आंघोळ करून मग घेऊ. या कार्टीला अक्कल नको. सर्व जातीच्या खालच्या जातीच्या मुलीसोबत खेळली आणि परत परत सांगत आहे मी पाली पाली पाहिला म्हणून.
आली आई मी आंघोळ करून.
आली ना? हो, जा. उद्या मी नेहमी त्या जोत्याला जाबच विचारून घेते त्या पाली आल्या कुठून म्हणून.
हो आई, तू विचारच त्यांना की इतक्या साऱ्या पाली शाळेत आल्याच कुठून?
हम्म. हो हो हो, ठीक आहे. हे जोत्या, हे जोत्या थांब.
काय हो काकी, काय म्हणता? काय हो काकी, काय म्हणता? काही माझं चुकलं का?
हो, तुझं चुकलं. या सर्व मुलींना तू सोळं ओळं पाळू देत नाही, एकत्र करतेस. आमचं काही चुकलं नाही हो. यांना सांगितलं होतं मी, आमच्या अन्नपूर्णेला तुमच्या शाळेत टाकू नका, पण यांनी काही ऐकलं नाही हो. तू तर काय सगळ्या मुलीला एकत्र आणतो, सोळं ओळं पाळू देत नाही. चुकलं आमचंच हो, चुकलं आमचंच हो.
नाही हो काकी, तुम्ही काय म्हणताय ना मला काही समजत नाहीये. जर माझं काही चुकलं असेल तर मी माफी मागतो.
तुझं काही चुकलं नाही हो, चुकलं आमचंच. वारवंटातून पाली मुंग्या याव्या तशा एवढ्या पाली आल्याच कुठून का नाही? हे सर्व आधी जोत्याचं पाप आहे रे बाबा. कुठं भोगशील रे जोत्या पाप एवढं, कुठं भोगशील रे जोत्या पाप एवढं.
अहो काकी, ऐका तर खरं. अहो काकी, ऐका तर खरं.
ज्योती, ए ज्योती, कुठे चाललास एवढ्या
काय रे सध्या? काय म्हणतोस?
कुठे चाललास एवढ्या घाईने?
अरे मी ना त्या ख्रिश्चनांच्या शाळेत चाललो होतो. मला तिकडे जरा महत्वाचं काम होतं. पण बरं झालं ज्योती सविता, तू भेटलास. मला ना तुझ्यासोबत एक महत्वाचं काम होतं. आपण मुलींना दुपारचा खाऊ देतो. मग मी म्हणते की आपण मुलींना आता दुपारचा खाऊ न देता जर जेवणच जर दिलं तर कसं वाटेल? तू सांग बरं.
ठीक आहे ना. मुलींना मुलींना शिक्षण तर
देतच आहे आणि जेवणाचा पण विचार करत आहे.
हो.
आणि एवढा खटाटोप कशासाठी?
अरे सगोबा, तू एक विसरतो आहेस. वस्तीत एक दोन दिवसाआड मुलींना उपवास घडतो, तिथे चुली पेटत नाही. आपण जर मुलींना जेवण दिलं तर त्यांची दुपारच्या जेवणाची सोय होईल आणि पालक आवडीने मुलींना शाळेत पाठवतील पाठवतील की नाही? पर्यायाने काय होईल की आपल्या शाळेची संख्या वाढेल, बरोबर आहे की नाही?
हो, अगदी बरोबर आहे.
हम्म तर मी काय म्हणते, आता ना मला एक महत्वाचं काम आहे शाळेमध्ये, मी ते काम करून येतो. आपण या विषयावर ना निवांत बोलूया, आपण याच्यावर चर्चा करूया, आपण जेवणाचं काय करू शकतो ते बघूया आपण. चल, मी येऊ का आता?
बर, ठीक ठीक आहे, ये तू जाऊन, भेटू आपण.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, येते मी.
आहे का ज्योतिराव फुले? आहे का ज्योतिराव फुले?
हो, आहे की. आपण नगरवरून आला आहात का? भवाळकर गुरुजी आहात का?
हो.
शाळेची पाहणी करण्यासाठी आलात का तुम्ही?
हो हो, शाळेची पाहणी करण्यासाठी आलो आहे. चला, आपण तुमची शाळा बघू आधी.
बरं बरं, चला चला.
तुमची शाळा छान आहे हो, पण मुलींची संख्या पण बऱ्यापैकी आहे. पण तुम्ही दोघांपैकी कोणी एकाने अध्यापन शास्त्राचं प्रशिक्षण घ्यायला पाहिजे होतं.
बरं बरं, ठीक आहे. मी काय म्हणताय, जर अध्यापन शास्त्राचं आम्ही प्रशिक्षण नाही घेतलं तर काय होईल?
तुमची शाळा बंद करावी लागेल.
हो का?
हो, आमच्या नगरला कसं आहे, अध्यापन हे शास्त्र हे शिकवले जाते आणि ते आपल्याला आत्मसात करावं लागते, मगच तुमची शाळा सुरू राहील.
हो का? बरं बरं, ठीक आहे. अं, आम्ही असं करतो, आम्ही चर्चा करतो आणि तुम्हाला कळवतो. बरं, मी काय म्हणताय, आम्हाला किती दिवसात यावं लागेल तिकडे प्रशिक्षण घ्यायला?
बरं ना, तुम्ही या ना एक दोन महिन्यामध्ये.
चालेल ना?
हो हो हो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.
हो हो हो, या मग, नमस्कार. सावित्री, अगं ए सावित्री, काय करत आहेस?
काय नाही हो, उद्या मुलींना काय शिकवायचं शाळेमध्ये त्याचा मी अभ्यास करत आहे.
हो का? बरं बरं. सावित्री, आज आपल्या शाळेची पाहणी करण्यासाठी नगरवरून भवाळकर गुरुजी आले होते.
बरं.
ते म्हणाले की तुमची शाळा छान आहे, मुलींची संख्याही बऱ्यापैकी आहे, पण आपल्याला शाळा चालू ठेवता येणार नाही म्हणे.
का बरं?
ते म्हणाले की तुम्ही प्रशिक्षण नाही घेतलं म्हणे, तर मी म्हणतो की तुला जावं लागेल नगरला शिकवायसाठी.
अहो, मी काय म्हणते, ह्या सनातनी लोकांचा डाव असेल आपल्यावर. त्यांना आपली शाळा कशी बंद पाडायची हेच त्यांचा डाव आहे. तुम्हाला कळत कसं नाही?
अगं, ते सनातनी लोक कशाला करतील? आता आपल्याला दुप्पट वेगाने कामाला लागायला हवं आणि शिकवायचं कसं ते शिकून ठेवायला हवं.
अहो, पण मी काय म्हणते, मी नगरला कशी जाऊ?
शकणार आहे. हे लोक काय म्हणतील?
लोक काही म्हणत नाही सावित्री. माझं म्हणणं तुझ्यापर्यंत पोहोचत नाही आहे का? आपण शिकवायचं कसं ते शिकून घ्यायला नको का? आपला मार्ग चुकतो आहे.
तुम्ही माझ्यावर आता हुकूम सोडत आहे.
हुकूम नाही आहे सावित्री हा. तुला कळत नाही आहे का? आपण दोघं जण जरी जाऊ शकत नसलो तरी तू एकटी नगरला जाऊ शकतेस की.
नाही नाही, मला नाही जायचंय नगरला, मी नाही जाणार आहे.
का बरं नाही जायचं आहे? तुला या समाजाची भीती कशामुळे कधीपासून वाटायला लागली आहे? या समाजाची परवा परवानगी तू कधीपासून निघून राहिली आहे? जेव्हा तू शाळेमध्ये शिकवायला जात होती तेव्हा हेच लोक होते जेव्हा तुला नगरमध्ये मिठी मारत होते आणि तुला परवानगी नाही असं त्यांनी लिखून सांगितलं होतं, तरी पण तू या मुलींची शाळा चालवलीस ना?
हो, चालवली.
मग आता का भिताडस तू या लोकांना?
मला नाही जायचं आहे, कारण की माहित आहे काय, हे लोक, मी जर शाळेत जर आपण दोघं असताना बाईची जात कधी खेड्यातून शहरात गेलेली आहे, बघितलंय का कधी तुम्ही? मला नाही जायचं आहे बाई नगरला वगैरे.
तुला तर जावंच लागेल सावित्री. तू जर ऐकत नसशील तर हीच वेळ येते. जसा सैन्यास हुकूम दिला जातो आणि सैनिक पाळतात तसाच हा हुकूम समज. तुला तर नगरला एकटीने जावंच लागेल प्रशिक्षण घ्यायला.
म्हणजे सैन्याचं उदाहरण तुम्हाला चांगलं वाटतंय म्हणून देताय सैन्याचं उदाहरण. म्हणजे मी तर म्हणते गुलामाचं काय झालं उदाहरण द्यायला?
अगं सावित्री, तू विद्यार्थी आहेस. आपल्याला मोठं व्हायचं असेल तर मान उंच करून चालत नाही, तर कधी कधी आपल्याला कठोर पावले उचलावी लागतात. साधनेचा समुद्र पार करायचा असेल तर वादळाच्या लाटांशी झुंजावंच लागेल. पिंपळाचं पान जसं रेषे रेषेने झळाळतं आणि ती आपली प्रगती करतं, तसंच तुझ्याकडे शिक्षण घेतल्याने जर या मुलींच्या आयुष्याचं सोनं होणार असेल तर तुला काय अडचण आहे नगरला?
मला काय ते समजत नाही. मला नाही जायचं नगरला शाळेत शिकवायला. मी नाही जाणार आहे, मी नाही जाणार, मला नाही जायचं आहे.
पुरे झाले तुझे शब्दांचे वार. तुला तर जावंच लागेल. बोलायचं नसेल तर नको बोलू, पण तुला तर एकटीने नगरला जावं लागेल म्हणजे जावंच लागेल.
माझ्यावर नाही असं करणार तुमच्या बोलण्याचे वार वार मी नाही जाणार आहे, कारण की तुमचे बोलण्याचे वार मला पचवता येणार नाही आणि मी ते मला परवडणार. मी नाही जाणार आहे नगरला, मला नाही जायचं आहे, मी नाही जाणार आहे, मी नाही जात नगरला, नाही जाणार आहे मी नगरला. चला ग मुलींनो, आज की नाही तुम्हाला मी आज जड पदार्थ विज्ञान शिकवणार आहे. पण बघा, जड पदार्थ विज्ञान हा नवीन शब्द आहे म्हणून असं विसरून जाऊ नका बरं.
हो बाई.
हो, तर मी काय म्हणते, जर एखादी वस्तू आपण या ठिकाणावरून त्या ठिकाणी जर हलवता हलवायची असेल तर स्वतः हलवल्याशिवाय हलवता येते का? नाही ना. समजा एखादा.
झाड आहे, त्या झाडाला फळ लागलं आहे आणि ते फळ जर पडायचं असलं तर खालीच पडेल ना, की ते हवेत उडत जाणार? हवेत उडणार का? नाही ना?
माहित नाही बाई, माहित नाही.
अरे माहित कसं नाही तुला? अन्नपूर्णा बघ, मी लक्ष देऊन ऐक बरं.
हो बाई.
उदाहरणार्थ तुम्ही सगळ्या मुली बैलगाडीमध्ये बसल्या आहात का? सगळ्या बसल्या आहात का बैलगाडीमध्ये?
हो बाई.
बसल्या आहात ना?
हो.
जर बैलगाडी चालत असली तेव्हा समोर समोर जाता जाता पटकन थांबते की नाही?
हो.
थांबते ना?
हो.
तर मग तुम्ही मुली कशा धपकन पडता की तिथंच थांबून राहता?
हो, बरोबर. हो, पडतो.
पडतो की नाही? हा बघ फातिमा.
बाई, तुम्ही शिकवत आहे ते मला काहीच समजत नाहीये. मला की नाही तुम्ही कविता गाणे शिकवा.
अगं अन्नपूर्णा, विज्ञानामध्ये सुद्धा निसर्ग, झाडे, पक्षी, फुले हेच आहेत की.
अरे सावित्री, वो छोटी बच्ची है, उसको क्या समझेगा?
हो ग फातिमा, तू बोलत आहे ते बरोबर आहे, कारण की या मुलींना शिकवण्यासाठी माझं हे ज्ञान मला अपुरं वाटत आहे, म्हणून मला शिकण्यासाठी नगरला जावंच लागणार आहे, हो की नाही? कारण आता पण यानंतर फातिमा बघ, हे सगळ्या मुलींची जबाबदारी तुझ्यावर, हे सर्व शाळा तुला सांभाळावं लागणार आहे बरं.
हाँ, ठीक है ना. हाँ हाँ, मैं संभाल लूंगी, मेरे हाथ से पढ़ाई करेंगे ना?
हो हो.
हा चला मग मुलींनो, आता बघ फातिमा, मी की नाही आता सांगते की मला आता नगरला जायचं आहे म्हणून. आता यानंतर तुझी जबाबदारी बरं.
लेकिन मुझे एक बात समझ में नहीं आई सावित्री, वो छिपकली डाला किसने?
पण मी काय म्हणते फातिमा, झालेली गोष्ट सोडून दे ना आता. आता नवीन काय करायचं आपल्याला? तुला आता ही शाळा सांभाळायची आहे, म्हणून त्याकडे लक्ष दे. मागचं जे झालं ते विसरून जा, ठीक?
मुझे लगता है ये किसी ने जानबूझकर किसी की चाल होगी.
अरे फातिमा सोडून दे, मी काय म्हणते सोडून दे आता. आता नवीन काय करायचं ते ठरवूया आपण, ठीक आहे?
ठीक है ठीक है, तू जैसा बोल रही वैसा मैं सबको पढ़ाऊंगी.
बर ठीक आहे, ठीक आहे. चला ना मुलींनो, आता शाळा सुटली, उद्यापासून फातिमा काकू आता तुम्हाला.
चलो, कल से मैं पढ़ाऊंगी.
हो हो.
ठीक है,
चला मुलींनो, चला उद्यापासून वेळेवर या सर्वजणी. चला चला.
कल से टाइम पे आना.
हो, मी काय म्हणते, मी आज शाळेमध्ये शिकवत असताना माझं कसं झालं माहित आहे का, ती अन्नपूर्णा मुलगी जी होती ना, तिला मला शिकवताच नाही आलं. माझं मला असं वाटलं की माझं हे ज्ञान आहे अपुरं वाटत होतं मला,
बघ सावित्री, मी सांगतच होते, अगदी बरोबर होतं की नाही?
हो म्हणून मी विचार
आपलं ज्ञान आता कमी पडायला लागलं होतं.
हो
आपण कविता, गाणी, अ आ इ याच्या पलीकडे आपण जाऊ शकत नव्हतो. आता मुलींना आपण बेरीज वजाबाकीच्या पलीकडचं शिक्षण द्यायला हवं.
आणि ते शिक्षण शिक्षण देत असताना आपला शिक्षणाचा पाया भक्कम असायला हवा. म्हणून मी तुला म्हणत होतो की तू नगरला शिक्षण घ्यायला जा म्हणून.
हो, पण मी आता नक्की निश्चय केला आहे, ठाम निश्चय केला बघ. मला आता नगरला जावंच लागणार आहे, कारण की माझा अभ्यास हा पूर्ण झाला पाहिजे आणि त्यानंतर आपल्याला ही शाळा जी आहे याच्यापेक्षा मोठी कशी करायची याचा अभ्यास करावा लागणार आहे मला.
नक्की नक्की.
हम्म, चला मग, चला चला.
हो हो.
ऐकलं का हो जोशीबाई?
काय हो?
सावी म्हणे नगरला जाणार आहे अध्यापन शिकायला.
काय हो मोकाशीबाई, कसलं हो ते अध्यापन आणि किद्यापन. तिला की नाही मूल होत नाही म्हणून ज्योतिराव टाकणार आहेत म्हणे.
खरं आहे का हो हे?
हो, आपण तिलाच विचारू, ते बघा सावी.
ती बघ आली सावित्री, ती बघ आली सावी.
काय ग सावी, तुला मूल होत नाही म्हणून ज्योतिराव टाकणार आहेत म्हणे, अशी पूर्ण गावामध्ये चर्चा आहे बाई सुरू.
खरं आहे का ग सावी हे?
अगं बोल ना, तुझी जाऊ भेटली होती मला सावी लक्ष्मी, ती सांगत होती.
अहो जोशीबाई, ती शांत आहे ना म्हणून काहीतरी खरं आहे हो, खरं नाही.
अगं दाताला खीळ लागल्यासारखी काय होतीये? बोल ना सावी, बोल ना.
अहो ती शांत आहे ना, ते खरं आहे हो, हे खरं आहे.
गावात गोष्टी लपत नसते हो सावी. तुला मूल होत नाही म्हणून ज्योतिराव तुला टाकणार आहेत ही बातमी पूर्ण गावामध्ये वनव्यासारखी पसरली आहे हो.
खरं आहे का हो सावी, हे खरं आहे का हो?
बाईला बायपण शोभत नाही हो मूल असल्याशिवाय.
हम्म, आई आणि मूल हवं ग बाई सावी, तेव्हाच बाईला शोभा आहे ग सावी.
क्यों सावी, क्या हुआ, क्यों रो रहे तू? मैं अंदर से तब से सुन ही रही हूँ, तुम क्या बातें कर रहे हैं? उसको बच्चे नहीं है, ये नौ नौ बच्चे हैं उनकी वाली, और तुम बोल रहे कि बच्चे नहीं है उनको। उठ जा सावित्री, रो मत. बातें करना है तो अच्छे करना, नहीं तो करना नहीं. उनके मुंह पे आए तो उनकी बातें कर रहे क्या तुम लोग?
काय तुम्ही बायका असून सुद्धा एका बाईचं दुःख तुम्ही दुसऱ्या बायका समजू शकत नाही? मी स्वप्नात सुद्धा सावित्रीला सोडण्याचा विचार करू शकत नाही. या पूर्ण गावामध्ये सावित्री सारी सारखी गुणवान स्त्री तरी आहे का? सांगा तुम्ही, आहे का गुणवान स्त्री तरी आहे का या गावामध्ये? तुम्ही कितीही वनव्यासारख्या ह्या गोष्टी पसरवल्यात ना तरी चालेल, पण मला आणि सावित्रीला कुठलाही फरक पडत नाही. सावित्री.
सावित्री या गावातल्या प्रत्येक मुलीसाठी आई आहे आणि ती त्यांना उन्नतीच्या मार्गावर कशी नेईल त्यासाठी ती नगरला नक्कीच जाणार आणि शिक्षण नक्कीच घेणार ती. समजलं का?
चला भलायचं तर
चला हो चला, भलायचा जमानाच नाही हो, भल्याचा तर जमानाच नाही हो.
चल सावित्री, किसी की बातें मत सुन, चल.
शिकवले नसते सावित्री माईला, अहो फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्री माईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. त्या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात, त्या सात पडद्याच्या आत नारीची सुंदर जात. दासी होऊन ती रायाची जशी वाघीण ती पिंजऱ्यात, दासी होऊन ती रायाची जशी वाघीण ती पिंजऱ्यात. स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला. अहो स्त्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. फुल्यांनी जर का शिकवले नसते सावित्री.